अंगात वारे येते आहे पण काही कळत नाही, समजत नाही, काय करावे? ऐक बाळा, आज मी तुला जे सांगणार आहे ते दुर्लक्ष करू नकोस, कारण तुझ्या अंगात जे घडतं आहे ते सामान्य नाही, पण घाबरायचं कारणही नाही. भाग क्रमांक एक, ही अवस्था नेमकी काय आहे? अनेक जण माझ्याकडे येऊन म्हणतात, बाबा अंगात वारे येतात, शरीर थरथरतं, मन अस्वस्थ होतं, पण काहीच कळत नाही, ना स्वप्न ना दृष्टांत ना कारण. बा, हे लक्षण आहे अंतर्गत शक्तीची हालचाल करण्याचं किंवा मन, शरीर आणि ऊर्जाचा तोल बिघडण्याचं. भाग क्रमांक दोन, वारे येणे म्हणजे करणीचे असते का? सगळ्यात वेळेला वारे येणे म्हणजे करणी नसते. नाथ सांगतात, कधी अतिचिंता, कधी भीती, कधी अचानक आलेला धक्का, कधी गुरुशक्तीची चाहूल, तर कधी तुझ्या भोवतालची नकारात्मक ऊर्जा. या सगळ्यामुळे अंगात वारे येऊ शकते. तर या ठिकाणी बघू शकता अंगात वारं कशा प्रकारे येऊ शकतं. कधी अतिचिंता असेल, कधी भीती असेल, कधी अचानक आलेला धक्का असेल, कधी गुरुशक्तीची चाहूल असेल, तर कधी तुझ्या भोवतालची नकारात्मक ऊर्जा असेल. या सगळ्यामुळे अंगात वारं तुम्हाला या ठिकाणी येऊ शकतं. पण लक्षात ठेव, जिथे नाथांचं नाव आहे तिथे कोणतीही वाईट शक्ती टिकत नाहीये. भाग क्रमांक तीन, कोणती लक्षणे असतील तर दुर्लक्ष करू नको. जर तुला हे होत असेल तर ऐक नीट. अंग अचानक थंड किंवा गरम होणे, मान, पाठ, पोट, डोकं जड वाटणे, झोप लागत नाही, एकटं बसावंसं वाटतं, लोकांपासून दूर जाणं, देवांचं नाव घेतल्यावर रडू येणे, हे संकेत आहेत तुझ्या आत्मशक्तीसाठी हाक देत आहेत. तर या ठिकाणी बघू शकता संकेत तुम्हाला कोणकोणते देऊ शकतात. अचानक या ठिकाणी बघू शकता अंग गरम होणे, अचानक अंग थंड होणे, मान, पोट, डोकं जड वाटणे, झोप लागत नाहीये, एकटं बसावंसं तुम्हाला वाटतंय, लोकांपासून दूर जाऊशी वाटतंय किंवा देवाचं नाव घेतल्यावर तुम्हाला रडू येते, तर हे सर्व काय आहे? तर आत्मशक्ती मदतीसाठी हाक देत आहे. तुझी काय आहे? आत्मशक्ती मदतीसाठी हाक देत आहे श्री मच्छिंद्रनाथ बाबांना किंवा बडे बाबांना. भाग क्रमांक चार, नाथांचा साधा पण प्रभावी उपाय. उपाय क्रमांक एक, नाथ स्मरण. रोज सकाळी आणि रात्री फक्त अकरा वेळा म्हण, ओम चैतन्य नवनाथाय नमः. मनात काही अपेक्षा ठेवू नकोस. उपाय क्रमांक दोन, कापूर उपाय. मंगळवारी किंवा शुक्रवारी घरात कापूर जाळ आणि म्हण, नाथ महाराज माझ्या अंगातली अस्वस्थता शांत कर. उपाय क्रमांक तीन, मीठ पाणी. रात्री झोपण्याआधी कोमट पाण्यात थोडं मीठ टाक, पाय धुवून झोप, वारे हळूहळू कमी होतील. भाग क्रमांक पाच, नाथांचा शेवटचा संदेश. बाळ, तू वेडा नाहीस, तू बाधित नाहीस, तू कमजोर नाहीस, तू फक्त जागृत होणाऱ्या अवस्थेमध्ये आहेस. नाथ तुला त्रास देत नाहीत, नाथ तुला सावरायला आले आहेत. शेवटची आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशी ओळ, आजपासून घाबरू नकोस, कारण नाथ तुझ्या पाठीशी उभे आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, नाथ आपल्याला स्वतः सांगतात आजपासून काय करायचं नाही, तू घाबरायचं नाही अजिबात, कारण नाथ सदैव तुझ्या पाठीशी असणारच आहेत आणि हे सर्व उपाय तू या ठिकाणी करायचेच आहे. तर उपाय क्रमांक एक मी तुम्हाला सांगितलं होतं काय करायचंय, तर या ठिकाणी बघू शकता उपाय क्रमांक एक, नाथाचं तुम्हाला नामस्मरण या ठिकाणी करायचं आहे. रोज सकाळी किंवा रात्री फक्त अकरा वेळा म्हणायचं ओम चैतन्य नवनाथाय नमः. मनात काही अपेक्षा त्या ठिकाणी ठेवायच्या नाहीत नाथाचं नामस्मरण करताना. उपाय क्रमांक दोन या ठिकाणी काय आहे, तर कापुराचा उपाय त्या ठिकाणी तू करू शकता. मंगळवारी किंवा शुक्रवारी या ठिकाणी घरामध्ये कापूर त्या ठिकाणी जाळायचा आहे तुला, ठीक आहे. आणि उपाय क्रमांक तीन आहे मीठ पाणी. रात्री झोपण्याआधी कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, पाय धुवून झोप, वारे हळूहळू कमी होण्यासाठी तुला त्या ठिकाणी मदत होईल. तर हे सर्व संकेत नाथ बाबांनी आपल्याला दिले आहेत. घाबरायचं काही कारण नाही. तुझ्या अंगामध्ये वारे येत असेल पण काही कळत नसेल, समजत नसेल, तर हे सर्व उपाय तू त्या ठिकाणी करून एकदा बघायचे आहे. तर तुला सगळं प्रकारे तुझ्या शरीराच्या हालचाली ज्या ज्या काही होत आहे ते कशामुळे होत आहे या सर्व उपायामुळे तुला त्या ठिकाणी सर्व काही जाणून येईल. तर अशा प्रकारचे व्हिडिओ मित्रांनो माझ्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील. नाथाबद्दलचे सर्व काही माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे माझा. फक्त हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ज्यांच्या अंगामध्ये नाथांचं वार येत आहे तर ह्या गोष्टी सर्व होत असतील तर हे उपाय तुम्ही या ठिकाणी करून पाहायचे आहेत. तुम्हाला काही समजत नसेल बघा अंगामध्ये वारा आहे का नाही तुम्हाला कळत नसेल, तर ह्या सर्व गोष्टी तुमच्या अंगामध्ये येत असेल तर तुम्हाला शंभर टक्के समजून जायचं नाथांचं वारं तुमच्या शरीरामध्ये आलेले आहे, ठीक आहे. फक्त काय करायचे, या सर्व गोष्टी मी सांगितलेल्या आहे त्याकडे तुम्ही त्या ठिकाणी दुर्लक्ष अजिबात करायचं नाही. हे व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे जे नाथबाबाची परिपूर्णपणे सेवा करतात, श्रद्धा आहे त्यांची, तर हे सर्व उपाय त्या ठिकाणी तुम्ही करून बघायचे. ज्यांना नाथांच्या विषयी आदर आहे किंवा ज्यांच्या अंगामध्ये नाथांचं वारं त्या ठिकाणी संचारत येत आहे पण तुम्हाला समजत नाही की कशामुळे त्या ठिकाणी नाथांचं वारं आपल्या अंगामध्ये येते किंवा नाथांचं वारं आहे किंवा तुम्हाला थकवापणा किंवा तुम्ही त्या ठिकाणी आजारी पडलाय, हे सुद्धा समजेल. फक्त हा व्हिडिओ त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून सर्व लोकांना मदत होईल की अंगामध्ये वारे येण्याचे जे काही लक्षणं असतात ते कोणकोणती या ठिकाणी असतात. घाबरून जायचं नाही अजिबात, ठीक आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून नाथ संप्रदायाचा प्रसार होण्यासाठी मदत होईल आणि माझ्या चॅनल पण तुमच्या आशीर्वाद लाभेल, सपोर्ट मिळेल, ठीक आहे.